नमस्कार, नमस्कार,
नमस्कार.
वाईचा गणपती गोंधळा ये, गोंधळ मांडीला गोंधळा ये.
मांडीला गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळाला ये.
पुण्याची पार्वती गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळा ये.
पुण्याच्या पार्वती गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळाला ये.
नवलाई पावनाई गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळाला ये.
नवलाई पावलाई गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळाला ये.
हे अखंड चतुर्सीमा गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळाला ये.
गोंधळ मांडीला गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळाला ये.
हे पंढरीचा विठोबा गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळा ये.
पंढरीच्या विठ्ठला गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळाला ये.
हे आकाश सूर्य गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळा ये.
आकाश सूर्य गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळाला ये.
हे खानवलीची ग्रामदेवता गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गोंधळाला ये.
बोला उदे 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 उदे. बोला उदे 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 उदे. या गावाच्या ग्रामदेवतेचा हा कार्यक्रम आज अश्विन शुक्ल प्रतिपदेला सुरुवात झालेली आहे आणि अशा ठिकाणी आज देवीच्या हा 9 दिवसाच्या पारायणामधला पहिला दिवसाच्या कार्यक्रमाला सुरुवात होत असताना आपण 33 कोटी देवतेना, ज्या देवतेसाठी आज आपण इथं उपासक म्हणून हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो आणि आज आपण हिंदू संघटन करून आपल्या कुलाचाराचं आणि ग्रामदेवतेचं पालन करतोय, त्या देवतेला आपण इथं बोलवलेलं आहे. आई जगदंबा इथं स्थानापन्न झाली, हा समय तो समय एक केला आणि भगवंताच्या नामामध्ये आपण सर्व मंडळी तरुण चाललेलो आहोत. या भगवंताचं नाम घेण्यासाठी आज आपला जन्म हिंदू धर्मामध्ये मायबाप बंधू भगिनींनो झालेला आहे. फार मोठी आपली आज पुण्याई आहे आणि म्हणून आपला जन्म हा मानवामध्ये लक्ष 84 योनी भोग संपवून आपला झालेला आहे. आपला मुळात जन्मच कशाला झाला जर याचा विचार केला तर आपले भोग संपवण्यासाठी झालेला आहे. मग हे भोग आपले संपणार कसे आहेत तर त्याला उत्तर आहे, साधन नाम संकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीची. घर माझं, प्रपंच माझा, संसार माझी, बायका पोरं माझी, हे सर्व काय माझं आहे, पण ज्यानं मला जन्माला घातलंय त्याच्यासाठी मी काय करतोय हा आपल्याला पहिला महत्वाचा प्रश्न आहे. मग या कलियुगामध्ये आपल्याला वाल्मिकीसारखं 12-12 वर्ष थांबून तपश्चर्या करण्याची शक्ती नाही, भक्ती नाही. आहे का दादा? एका ठिकाणी आपण 12 वर्ष बसू शकतो का? नाही. आणि म्हणून कलियुगामध्ये ज्या भगवंतानं, ज्या नवलाईनं तुम्हाला जन्माला घातलंय, तिनं अशी तुमची एक तयारी करून ठेवले. उठता बसता चालता बोलता राणी वणी सेनी वेंचता जेवण करता लाकडं तोडता त्या भगवंताचं नवलाईचं नाव घ्या, भगवंत पावल्याशिवाय राहणार नाही. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ महाराज, आई नवलाई माते की. पण ही भगवंताची सेवा करण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही टप्पे आहेत, ते टप्पे गाठावे लागतात. ते टप्प्यापैकी गुरु थोर म्हणा की देव थोर म्हणा, आधी नमस्कार कोणाशी करा. समर्थांसी वाटे देवाउनी गुरु थोर, आणि जयाच्या वाटे भेटे रघुराज वीर. ह्या माणसाच्या जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर आपल्याला गुरु भेटले पाहिजेत, कारण गुरु हे देवापेक्षाही मोठे आहेत. एक वेळ तुम्हाला आम्हाला देव भेटणार नाही, पण देव भेटण्यासाठी गुरु भेटावे लागतात, आणि गुरु भेटले की आपला देव आपल्यासाठी भेटत असतो. पण आपण जन्माला आल्यानंतर हे सर्व विसरतो आणि आपल्याला पहिल्या तीन गोष्टी धोकादायक मायबाप होतात. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे मित्र. आपण जन्माला आलो, ज्या आईच्या हृदयातून दूध तीन धारा दूध प्यालो, ते जरासं आपल्याला कळायला लागलं की आपल्याला संगत लागते मित्रांची. पहिला धोका आपल्याला मित्राचा चालू होतो, माईबाप. दुसरा धोका आपली भावबंदकी.
तिसरा धोका, आपले सोयरे पाहुणे. कधीही आपल्याला सोयरे पाहुणे असं म्हणत नाही, देवाचं नाव घे. कधीही मित्र असा म्हणत नाही, नाम कर, संकीर्तन कर, सत्संगात थांब. आणि असा जर मित्र भेटला तर तो आपलं धन्य केल्याशिवाय राहणार नाही. मित्र असावा तर तो असा असावा, चांगला तबलजी असावा, चांगला कीर्तनकार असावा, उत्कृष्ट बुवा असावा, एखादा कलाकार असावा, पण व्यसन कर म्हणणारा नसावा. मायबाप, माझ्याकडे फार वेळ कमी आहे. ह्याचं एक उदाहरण तुम्हाला जाता जाता मी एक रामायणातलं सांगणार आहे आणि मी इथून निघून आई जगदंबेच्या कृपेनं जाणार आहे. रामायणातलं उदाहरण सांगायचं झालं तर ते उदाहरण असं आहे की देवांचा देव इंद्र आणि या इंद्राला 14 वेळा हरवलेला आहे देवांच्या देवाला. त्याचं नाव आहे इंद्रजित. आता इंद्रजित कोण तुम्ही म्हणाल, तर इंद्रजित हा रावणाचा मुलगा. इंद्रजित देवांनाही ऐकत नाही आणि इंद्रजित जोपर्यंत हरत नाही, इंद्रजिताचं जोपर्यंत पानिपत होत नाही तोपर्यंत लंकापती रावणाच्या गादीला हात लागत नाही. ह्याची पहिली बातमी होती ती म्हणजे बिभीषणाला. कोण आले आडवे? भाऊबंद. बिभीषणानं प्रभू रामचंद्रांकडे गेलेले आहेत. आता प्रभू रामचंद्रांची दास्य भक्ती करणारे हनुमंतराय. अहो भक्ती कशी होती? दास्य भक्ती होती. तुमच्या आमच्यासारखी भक्ती नव्हती. आपण इकडे घंटी वाजवतो, तिकडे घाट दाखवतो, बाहेर चप्पल कुठे आहे बघतो, मला माझ्या कामावर कधी जायचं आहे बघतो, भगवंत कसा आपल्याला पावेल. पण त्यांची भक्ती ही अगदी दास्य भक्ती प्रभू रामचंद्राची होती. हे अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने
बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने
बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला.
जय जय हनुमान.
अशा भगवंताची सेवा करणारे ते होते. आणि अशा एक वचनी एक पत्नी जाळता पाय जळला तरी मागे घेणारे नाही असे प्रभू रामचंद्र. या रामचंद्र प्रभू या रामाकडे बिभीषण गेलेला आहे. आणि बिभीषणानं साहेब मिटिंग घेतली. कुणाची? पुतण्याची. काय घेतली? की तुम्ही रावणाला मारण्याच्या वर्गण्या करताय, पण रावण मरणार नाही. रावण मरणार नाही. रावणाला जर मारायचा असेल तर पहिला इंद्रजिताला संपवायला लागेल. काय बघा मीटिंग. आणि अशा वेळेला त्यांनी हो म्हटलंय तरी सुद्धा त्या बिभीषणाला सांगितलंय की इंद्रजिताला तसं मारणं पण सोपं नाही. प्रभू रामा, इंद्रजिताला असा मारला पाहिजे की त्याच्या काखेला जो भात्या आहे त्या भात्यामध्ये हात धनुष्याला पडण्यापूर्वी जर इंद्रजिताचा हात उडवला तर तो वाचला नाही तर संपला. प्रश्न सांगितलेला आहे आणि एक युद्ध झालेलं आहे. आणि अशा युद्धामध्ये, घनघोर युद्धामध्ये, त्या युद्धात इंद्रजितानं आपल्या भात्यामध्ये हात घातलाय. भात्यामध्ये हात घालून तो आता धनुष्याला लावणार. इतक्यात समोरून सु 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 करत एक बाण आलेला आहे आणि त्याचा हात वारीच्या वर उडवलेला आहे. पण तो हात कुठे पडलेला आहे तर इथे तिथे नाही, तर तो लंकेत जाऊन पडलेला माईबाप आहे. हाय वेळ आपल्याकडे? वेळ आहे ना? लंकेत जाऊन पडलेला मायबाप आहे. अशा प्रभू रामचंद्रापासून हा आई जगदंबेचा गोंधळ, त्यावेळची जगदंबा, त्यावेळची शिवकालीन छत्रपती शिवाजी महाराजांची ती माझी नवलाई, ती माझी माता दुर्गा, ती माझी माता नवचंडी, ती माझी माता महालक्ष्मी. त्यावेळेला सुलोचना ही इंद्रजिताची बायको देवीच्या पुढ्यात आरती करत होती. दारी तुळस हिरवीगार, दारी तुळस हिरवीगार, बघ हा संतांचा संसार, बघ हा संतांचा संसार. बघ
दारी तुळस हिरवी गार, दारी तुळस हिरवी गार, बघा संतांचा संसार बघा, संतांचा संसार बघा, संतांचा संसार.
आणि तो देवाची पूजा करता करता तो जो काय हात तुटलेला होता तो त्या सुलोचनाच्या पुढ्यात पडलेला आहे. आणि सुलोचनानं पाहिलाय, सुलोचनानं पाहिला, हात ओळखला, हा दुसरा तिसरा हात कुणाचा नसून कुणाचा आहे? माझ्या नवऱ्याचा आहे, माझ्या धन्याचा आहे. अरे ज्यानं 14 वेळेला इंद्रजिताला हरवलं, परंतु त्याचं हरण करण्याची कुणाची हिंमत झाली नाही, असा कोण आहे? आणि असं बघितलं हाताकडे रडायला लागली. त्यावेळेला तो हात घेतला आणि हाताला म्हणते की तुझं हे असं तुझा हात कुणी इंद्रजिता तोडला? त्यावेळेला हात हलायला लागला, तो हात हलायला लागला, मृत हात हलायला लागला. आणि म्हणून त्या सुलोचनानं पेन त्या हातामध्ये दिला, त्या हातानं लिहिलं, माझा घात दुसरा तिसरा कुणीच केला नाही, तुझ्याच माहेरच्या लोकांनी केला. काय हात बोलला बघा बायको, हात काय म्हणाला की माझा घात दुसरा तिसरा कुणी केला नाही सुलोचना, तुझ्याच माहेरच्या लोकांनी माझा घात केला. सोयरे पाहुणे धोकादायक झाले की नाही बघा मायबाप. तो हात घेतला आणि ती लंकेत लंकापती रावणाची पुढे गेलेली आहे. नतमस्तक झाले सासऱ्याच्या चरणी आणि तो हात त्या लंकापती रावणाला म्हणजे मामंजींना दाखवलाय. आणि मामंजींना दाखवल्यावर हा लंकापती रावण, अरे ज्याच्या घरामध्ये सोन्याच्या लाठा आहेत, सोनं आहे, ज्याच्या घरामध्ये अख्खं राज्य भोगा एकाच वेळेला एकच मतदान एकच राजा, लंकापती राजा 4,30,000. अशा लंकापती रावणाच्या हातून डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जर लंकापती रावण कधीच रडला नव्हता, मुलाचा हात बघितल्यावर रडायला लागला. आणि मुलाचा हात बघितल्यावर रडायला लागल्यानंतर ती सुलोचना म्हणाली, बाबा रडू नका, ज्याने माझ्या नवऱ्याचा हात तोडलाय त्याचा हात मी तोडल्याशिवाय राहणार नाही. आणि ती श्रीरामाकडे चाललेली आहे. जाता जाता मधली माणसं काहीतरी सूचना करणारी असतात. राम वनवासाला गेले, कैकेयीने पाठवले, आपल्याला समोरासमोर दिसत असतं, पण खरं ते कारण नाही, त्याच्या पाठीमागे आणखी एक कारण आहे आणि म्हणून प्रभू राम वनवासाला गेले. आज आपल्या आईनं सकाळी भाकरी मिळत नाही भाजली, मंदिरामध्ये आई वाईट बोलत नाही पण अपशब्द वापरतो. पण 14 वर्षाचा वनवास भोगून प्रभू रामचंद्र घरी आले, पण आपल्या मातेला वाईट म्हणाले नाही, उलट म्हणाले, गाई वनवास कसा भोगायचा हे तुझ्यामुळे मला शिकायला मिळालं, गाई धन्य ती माझी माय. केवढे विचार बघा देवा. आणि हे विचार आपल्यात येण्यासाठी आपल्याला नामस्मरण करायला लागतं. आणि नामस्मरण हे मगाशी गुरुजी बोलल्याप्रमाणे घरात बसून होत नाही, तर नामस्मरणासाठी सत्संगात जावं लागतं, सतसेवेत राहावं लागतं, त्याच्यासाठी त्याग करावा लागतो. एक रुपया आपल्या खिशातला जाताना कठीण होत आहे माईबाप. त्याग महत्वाचा असतो आणि त्याग केलं ना तर तुमच्यात येते ती प्रीती. प्रीती कसली, तर मुलावरती प्रेम करायचं, मुलीवरती प्रेम करायचं नाही, निरपेक्ष प्रेम, त्याला प्रीती. आणि ही प्रीती आली की देव आणि तुम्ही लांब नाही मायबाप, एवढंच तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा आपण बोलूया, बोला पुंडलिक वरदे. ही वेळ येण्यासाठी आपल्याला भगवंताची सेवा करणं गरजेचं आहे. मधली पिळावळ म्हणाली, अरे रावणाला म्हणा, मुलगा मेला ना, रावणाची बाजूच हलकी झाली, कोण पण काय पण बोलायला मोकळा झाला. घराची एकदा का चौकड फिरली की वाशे आपोआप फिरतात, रावणाचं फिरायला लागलं नशीब. अरे म्हणाले, तू तुझी सून रामाकडे पाठवतोयस, मुलाचा हात तुटला म्हणून, पण रामाची बायको तुझ्याकडे आहे. उद्या शशी, उद्या जर रामाची बुद्धी फिरली आणि त्यानं त्या तुझ्या सुलोचनाला अडकवली आणि माझी सीता आण आणि सुलोचनाला घेऊन जा असं म्हणाला, यदा कदाचित मती बदलली तर रावण क्रूर होता, रावण नतद्रष्ट होता, पण एका बाजूला भगवंताची सेवा करणारा होता, भगवंत प्रत्यक्ष बोलत होता त्याच्याशी. त्या रावणानं वाक्य सांगितलं ते लक्षात ठेवा एकच, आणि मी इथे थांबतो. की रावणानं सांगितलं त्या जनतेला, ज्या राजामध्ये रामासारखा राजा आहे, ज्या राष्ट्रामध्ये रामासारखा एक वचनी एक पत्नी राजा आहे, ज्या देशामध्ये लक्ष्मणासारखा रामाचा भाऊ आहे, त्या देशामध्ये स्त्रीवरती अन्याय होणार नाही याची मला ग्वाही आहे. त्याला म्हणतात रावण. मी काय म्हटलं लक्षात आलं का? समजलं का? ठीक आहे. तर देवाची भक्ती करताना आपण नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरण करताना कोणतं करावं याच्यासाठी कलियुगांतर्गत कलियुगात तुम्हाला सोय केली की ज्या कुळामध्ये तुम्ही जन्माला आलात त्या कुलदेवतेचं तुम्ही नामस्मरण करा. ज्या ग्रामदेवतेच्या हद्दीमध्ये तुम्ही राहता ती गावाचं रक्षण करते, तद्वत तुमचं रक्षण करते. म्हणून ग्रामदेवतेचं रोजच्या रोज दर्शन घ्या. आणि ज्या वास्तूमध्ये तुम्ही राहता तिथं तुमचं, आता काल झाली ना अमावस्या, काल अमावस्या झाली. कोणती अमावस्या होती ती?
सर्व पितृ.
सर्व पितृ. का हो सर्व पितृ अमावस्या होती ती? तर आपली सर्व पितृ, आपले आई, आपली बाबा, आपले आजे पंजे कोण होते, खापर पंजे, ते सर्व त्या दिवशी कुठे येतात? आपल्या घरामध्ये येतात. प्रत्येकाची पित्र प्रत्येकाच्या घरात येतात आणि त्या दिवशी ती जेवून वर्षभर तृप्त राहतात, म्हणून तिला सर्व पित्रे अमावस्या म्हणतात. त्या दिवशी आपल्याला कोणत्याही परिस्थितीत जे जे काय असेल ते त्यांना खायला प्यायला द्यायचं असतं. एवढंच नव्हे तर आपल्याला खरं ब्राह्मण बोलवून जेवण द्यायचं असतं. जर ब्राह्मणाला बोलवता आलं नाही तर आपल्या आई वडिलांचा आपल्यावरती कृपादृष्टी असावी म्हणून त्यांना भाजीपाला जे काय असेल अन्नधान्य ते सर्व त्यांच्या घरी पोच करायचं, यथासांग दक्षिणा द्यायची आणि म्हणायचं आमच्या अतृप्त आत्म्याकडून तृप्ती होऊन आमच्यावरती संरक्षण कवच निर्माण होऊ दे. एवढं हिंदू धर्माचं मायबाप शास्त्र आहे. असं हे असताना तेवढ्यावरती मात्र एक दिवस केलं म्हणजे तुमचे पित्र संतुष्ट झाली का हो? नाही. जशी देवाची कृपा तुमच्यावर पाहिजे तशी तुमच्या आईवडिलांची कृपा, तुमच्या पितरांची कृपा पाहिजे. म्हणून हिंदू धर्मामध्ये गुरुदेव दत्त ही एक देवता आहे, तिचा आपण दिवसभरात एखादी माळ तरी जप केला पाहिजे. कुलदेवतेची उपासना, ग्रामदेवतेचं दर्शन आणि आपल्या गुरुदेव दत्तांची जपमाळ जपून आपण आपल्या आयुष्याचं भलं करू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. आई नवलाई माते की. आरती घ्यायची. जय देवी जय देवी भवानी, जय राम माता भवानी कृपाळुवंता, आरती ओ वाळू मन भावे ओ वाळू अंबाबाई रेणुका. जय
देव जय देव अंबे जय राय माते भवानी करू बालवंत. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू दास पाव चौरीत.
अंचाती पंचती लावल्या रत्नांच्या ज्योती, आत माणिक मोती, ओवाळू आरती अंबाबाई तुझी मूर्ती. जय
देव जय देव अंबे जय राय माते भवानी करू बालवंत. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू दास पाव चौरीत.
संभेळ गरजला हो आईचा, संभेळ गरजला, संभेळ गरजला ग देवीचा, संभेळ गरजला, संभेळाचे नाद दैसा अंबर भरिला. जय जय देव अंबे.
माते भवानी करू बालवंत. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू दास पाव चौरीत.
बरडी हातात आईच्या, बरडी हातात, बरडी हातात देवीच्या, बरडी हातात, नवखंडाचा करुण जोगवा आली राऊळात.
जय देव जय देव अंबे जय राय माते भवानी करू बालवंत. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू दास पाव चौरीत.
उंच जागा पाहून आईनं रहिवास केला, अंबेनं रहिवास केला. खानवली गावाला, खानवली भगताना देवीनं आशीर्वाद दिला.
जय देव जय देव अंबे जय राय माते भवानी करू बालवंत. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू दास पाव चौरीत.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे देव प्रेमेन भावे भावे. बोला विठ्ठल रखमाय तो फार कमाय, विठ्ठल रखमाय, बोला विठ्ठल रखमाय तो फार कमाय, तो फार, बोला विठ्ठल रखमाय तो फार कमाय, विठ्ठल रखमाय तो फार कमाय.